पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. वारंवार आपण बघतोय की प्रत्येक ग्राहक जो आहे सध्या जवळ असलेल्या एमएसईबी ऑफिसमध्ये येतोय आणि एकच तक्रार आहे की जो काही मेसेज आलेला आहे एमएसईबीच्या ऑफिसमधून तो मेसेज कितपत खरा आहे, न्यायालयीन कस्टडीमध्ये जे आहे कोठडीमध्ये खरंच जायचं आहे का? बघा, अजून एक ग्राहक आहेत आपल्यासोबत. आता तुमच्यासोबत काय घडलंय?
मला पण सेम मेसेज आलाय. प्रिय वीज ग्राहक, वीज बिलाची थकबाकी न भरल्यामुळे आपले प्रकरण लोकन्यायालयात तडजोडीसाठी ठेवण्यात आले. तरी दिनांक 13/12/25 रोजी 11 वाजता संबंधित तालुका न्यायालयात उपस्थित राहावे, महावितरण, असा मला मेसेज आलाय. आता सर्वसाधारण माणूस हा मेसेज बघून घाबरणार.
बरोबर.
तीच अवस्था माझी आणि इथं सुद्धा आणखीन प्रत्येकजण येतोच आहे. आणि ऑलरेडी हे बिल मी भरलेलं आहे, जे काय आहे ते.
तुम्हाला पण प्रॉपर एमएसईबीच्याच याच्यावरून मेसेज आलाय का, वेबसाईट वरूनच?
हो हो हो, थकबाकी MSEBच्या.
हे बघा, हे पण आलेलं आहे.
मला पण हेच ते MSEBची मेसेज आले आहे, 13 तारीख तक भरने के लिए बोला है.
तर तुम्ही त्याच्यासाठीच इथे आलात का?
तिथेसाठीच आले आहे.
कोर्टात बोलवलं तुम्हाला भीती वाटली का?
आता सामान्य माणूस कोर्टाचा आदेश आल्यानंतर घाबरणार. ते घाबरून आम्ही व्हेरीफाय करायला आलो इथे MSEBच्या ऑफिसमध्ये किंवा ही काय तक्रार काय आहे, माझं बिल जर पूर्णपणे भरलेलं आहे तर लोक न्यायालयात का जावं?
का जावं?
बरोबर. दुसरी गोष्ट, जर हा इग्नोर करून आता इकडे आल्यावर असं आलं की इग्नोर कर, हा मेसेज सर्वांना गेलाय म्हणून, तर इग्नोर केला आणि परत कोर्टाची दुसरी नोटीस आल्यावर आम्ही कोणाकडे जावं गेलो, हा सर्वात मोठा प्रश्न.
बरोबर आहे. सामान्य माणूस न्यायालय हे नाव जरी ऐकलं तरी घाबरतो आणि एक मेसेज आणि इग्नोर केलं की परत येतोय, अजून एक दोन मेसेज येत आहेत.
बरोबर आहे.
तुम्हाला कधी आलाय मेसेज?
आजच आलाय बघा.
आत्ताच आलाय बघा, 1 वाजून 17 मिनिटांनी यांना पण मेसेज आलाय.
हं.
सेम मेसेज आहे हा सुद्धा. तुम्ही पण घाबरलात का?
हा, मग ऑनलाईन पेमेंट केले मी आणि ते परत आले मेसेज, का ना पेमेंट झालंय ना झालं, कसं काय झालंय?
तुम्हाला पण हेच वाटलं का की न्यायालयामध्ये जायचंय?
हा, हेच झालं, हेच वाटलं मला पण.
पण एक समजत नाही की न्यायालयामध्ये एकाच टायमाला एवढे सगळे ग्राहक करणार काय आहेत आणि त्यांनी तर बिल भरलंय. म्हणजे एमएसईबी वाल्यांचं चालू काय आहे सध्या? एकाच टायमाला एवढे मेसेजेस इतक्या लोकांना, म्हणजे बदलापूरमध्ये 4-5 लाख लोकसंख्या आहे, सर्वांनाच जर एवढे मेसेज जात आहे तर काय सुरू आहे? म्हणजे इग्नोर कसं करणार नागरिक? अजून कोणाला आलेत का बघा, इथे जेवढे पण नागरिक येत आहेत ना सगळ्यांची आज तीच तक्रार आहे की त्यांना मेसेजेस येतोय. काय सांगाल ग्राहकांना तुम्ही इथे आल्यावरती आता काय उत्तर मिळालं तुम्हाला?
ते सांगतात जर तुमचं असेल तर इग्नोर करा, पण इग्नोर करा आणि कोर्टातून परत जर नोटीस आली, मी पुन्हा तेच रिपीट करतो, मी इग्नोर केलं, मी तेच त्यांना कन्फर्म करायला आलो की मी बिल भरलेलं आहे तरी पण मला नोटीस का?
बरोबर,
ते स्वतः भरली आहे तर इग्नोर करा, पण नंतर मग कोर्टाची तारीख आल्यानंतर काय उत्तर द्यावं?
बरोबर आहे.
गुगलमध्ये आहे भरलेलं.
आणि सामान्य माणूस कोर्टाची पायरी चढायला घाबरतो.
सुट्टी टाकून आलात?
हो.
कुठं ड्युटीवर होतात?
हा, दुकानात सुट्टी टाकून आला मी.
अरे बापरे. बघा, तुम्ही पण सध्या ड्युटीवर असाल तर काळजी करू नका. तुम्हाला सुद्धा जर असे मेसेज आले तर तुम्ही सुट्टी वगैरे टाकून महावितरणाकडे लगेच धाव घेऊ नका. आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो आहे. आपण MSEB officer जे आहेत त्यांची सुद्धा बाईट आपण घेतलेली आहे.
हे बघा, भरलेले बिल आहे बघा हे.
हे बघा, यांनी पण भरलेलं आहे. हो गया. बघा, 24 नोव्हेंबर 2025 लाच भरलंय त्यांनी, तरी पण त्यांना आज आलेला आहे. तर इग्नोर करा असंच सांगण्यात येतोय हा मेसेज फक्त, त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.